नमस्कार. आपण वेगवेगळ्या निमित्तानं उपवास करतो. उपवास कोणत्याही कारणाने करायचा असो, तो जर योग्य पद्धतीने केला तर शरीराला, मनाला दोन्हीला खूप फायदा होतो हे अगदी नक्की. मागच्याच महिन्यात मी स्वतः काही दिवस, नेमकं सांगायचं तर अठरा दिवस एक विशिष्ट प्रकारचे उपवास केले. त्याचा मला स्वतःला खूप फायदा झाला. नेमके मी उपवास कसे केले आणि त्याचे मला काय काय फायदे झाले हेच मी आज शेअर करणार आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मागच्याच महिन्यात paryushan हे एक Jain धर्मियांचं पर्व होतं. त्या काळात मी हे उपवास धरले आणि नंतर गणेशोत्सवाचे जे दहा दिवस आहेत त्यात हे उपवास कंटिन्यू केले. असा एकूण अठरा दिवसांचा उपवास केला. गेल्या तीस वर्षांपासून म्हणजे साधारण एकोणीसशे ब्याण्णव पासून मी आयुर्वेदाचा अभ्यास करते. त्यामुळे दैनंदिन जीवनातली कुठलीही गोष्ट आयुर्वेदाच्या चष्म्यातून पाहण्याची, त्यावर आयुर्वेदानुसार विचार करण्याची एक सवय मला लागली आहे. असंच हे उपवास करत असताना आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून त्यावर मी काही चिंतन केलं आणि आज तुमच्यासमोर तेच विचार शेअर करण्याची संधी मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेते. प्रत्येक धर्माचे उपवास वेगवेगळे असतात, पण बहुतांश वेळा हे चातुर्मासात येतात, म्हणजेच पावसाळ्याच्या काळात. ते का बरं? नवरात्र बघा, श्रावण, paryushan हे सगळे याच काळात. कारण आयुर्वेदानुसार वर्षा ऋतूमध्ये अग्नी मंद झालेला असतो, पचनशक्ती मंदावलेली असते. त्या काळात अग्नीवर अन्नाचा अतिरिक्त भार टाकला तर आरोग्य बिघडणार हे नक्की. म्हणूनच आपल्या संस्कृतीनंच या काळात उपवास ठेवलेत. आता उपवास करायचे म्हणजे श्रद्धा हवी, निश्चय हवा, संयम हवा, म्हणून त्याला धर्माची जोड दिली. कारण श्रद्धा असली की मनोबल, मनाचं सामर्थ्य निर्माण होतं आणि कुठलाही उपवास सहजपणे करणं शक्य होतं. मनोबल चांगलं असलं की कुठल्या गोष्टीचा ताण येत नाही. ओढून ताणून कुठली गोष्ट करण्यापेक्षा श्रद्धेनं केली तर त्याचा फायदा दुप्पट मिळतो. म्हणून आपल्या उपवासाला धर्माचं हे एक अस्तर आपल्या संस्कृतीनं दिलंय. तुम्ही डाएट म्हणता तेव्हा ते करताना थोडा ताण येतो की मला हे खायचं नाही, मला हे करायचं नाही, मला आज दिवसभर डाएट आहे. पण तुम्ही उपवास म्हणता तेव्हा त्याच्याबरोबर एक सामाजिक सांस्कृतिक स्तर पण येतो, ज्यामुळे उपवासाचा त्रास होत नाही. हा माझा अनुभव आहे, तुम्ही देखील घेऊन पहा. उपवासाचे अगदी असंख्य प्रकार आहेत, पण मी जो केला तो प्रकार तुम्हाला सांगते. याला Jain धर्मियांमध्ये एकासन असं म्हणतात. नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की एका ठिकाणी म्हणजे एका आसनावर बसून दिवसातून एक वेळेस जेवायचं. मग तुम्ही म्हणाल त्यात काय, दिवसभर इतर फळा फराळ चहा पाणी चालत असेल ना? पण नाही, या उपवासामध्ये फराळ किंवा इतर काहीही खायचं नाही. म्हणजे समजा मी आज दुपारी बारा वाजता जेवण केलं तर दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत म्हणजे चोवीस तास तोंडात काहीही घालायचं नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्य सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाणी चालेल, पण ते पाणी देखील उकळून गार केलेलं. सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी सहा साडेसहा नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापर्यंत म्हणजे सात वाजेपर्यंत असं बारा तास पाणी देखील प्यायचं नाही.
हे उपवास चालू असताना आणखी काही नियम असतात. जेवताना काहीही खाल्लेलं चालेल का? तर चालेल, पण विकतचा पदार्थ खायचा नाही. जेवणापूर्वी दोन चार मिनिटं शांत बसून मंत्र किंवा जप करायचा हा आणखी एक नियम. आता चोवीस तासातून एकदाच जेवणार असल्यामुळे सावकाश जेवायचं, जेवताना बोलायचं नाही, असे काही नियम आपोआपच पाळले जातात. किमान चातुर्मासात तरी अनेक Jain कंदमूळ खात नाहीत, किमान उपवासाला तर नाहीच. त्यामुळे या जेवणामध्ये मी कंदमुळेही घेतली नव्हती. तर तुमच्या लक्षात आलं का की हा उपवास म्हणजे एकासनचे नियम काय आहेत? आता तुमच्यापैकी कोणाला जर असा उपवास करावासा वाटला तर तुम्ही तुम्हाला रात्री आवश्यकता वाटली तर पाणी पिऊ शकता किंवा कंदमुळांचा समावेश तुम्हाला करायचा असेल, कांदा, बटाटा, लसूण, तर तुम्ही तो करू शकता. मात्र इतर जे नियम आहेत की विकतचा पदार्थ खायचा नाही, तो सगळ्यांसाठीच चांगला आहे. किंवा जेवणापूर्वी दोन मिनिटं शांत बसणं, शांतपणे जेवणं, जेवताना टीव्ही, फोन न पाहणं, हे नियम सगळ्यांनी पाळले तर त्याचा आणखी फायदा होईल. सध्या intermittent fasting किंवा ओ एम ए डी हे शब्द फार प्रचलित आहेत. ओ एम ए डी म्हणजे वन मील अ डे, म्हणजेच एकासन, दिवसातून एकदा जेवणे, तेवीस तास काहीच खायचे नाही. यामुळे शरीरात काय काय बदल होतात यावर खूप संशोधन झालंय आणि चालू देखील आहे. आता पुढचा भाग म्हणजे सलग इतके दिवस हे उपवास केले तर काय फायदा मिळतो? हां, तर पहिला फायदा म्हणजे शरीर घटकांची अगदी सूक्ष्म स्तरापर्यंत शुद्धता होते. जसं आपण रोज घराची साफसफाई करतो, पण दिवाळीच्या निमित्ताने अगदी आपण जसं कोपरान कोपरा स्वच्छ करतो तसाच परिणाम या उपवासामुळे होतो. कारण आपल्या अग्नीला म्हणजे पचनशक्तीला आहाराचा अतिरिक्त भार नसतो, त्यामुळे शरीरातले जे दोष आहेत, टॉक्झिन्स आहेत, ते शुद्ध करण्याचं काम आपलाच अग्नी करतो. यालाच आधुनिक टर्म आहे ती आहे ऑटोफेगी, म्हणजे आपलीच प्रतिकारशक्ती शरीरातले घातक टॉक्झिन्स किंवा ज्या सेल्स पुढे आजार निर्माण करू शकतात त्यांना शोधून शोधून नष्ट करण्याचं काम करतात. कॅन्सर सारख्या गंभीर रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी देखील ही प्रक्रिया खूप महत्वाची आहे असं सिद्ध झालंय. दुसरा फायदा म्हणजे शरीरात हलकेपणा निर्माण होतो, त्यामुळे झोप, सुस्ती, आळस हे विकार कमी होतात. शरीरातला जडपणा हेच दुपारी जेवणानंतर झोप येण्याचं एक महत्वाचं कारण आहे. पण असे उपवास जे केले मी त्यामुळे मला स्वतःला कार्यक्षमता वाढली आहे, झोप कमी झाली आहे असं जाणवलं. तिसरा फायदा, विचारशक्ती किंवा मेंदू तल्लख व्हायला यामुळे मदत होते. बरेचदा काय होतं, आपण वेळ झाली म्हणून जेवतो, आवडतं म्हणून काहीतरी खातो किंवा सवयीनंच खात असतो. यामुळे शरीराची बरीच एनर्जी पचनासाठीच लावली जाते. मात्र आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा ही बचत झालेली जी एनर्जी आहे ती मेंदूला आणखी तल्लख करण्यासाठी उपयोगी पडते. अशा प्रकारच्या उपवासानं न्यूरोलॉजिकल एजिंग म्हणजे मेंदूच्या न्यूरॉन्सची जी झीज होण्याची प्रक्रिया आहे ती कमी होते असं आधुनिक संशोधनानं सिद्ध केलंय.
चौथा फायदा, या उपवासात रात्री भोजन पूर्ण बंद असल्यामुळे झोपायला जाताना पोट अगदी रिकामं असतं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जाग येते. सलग दहा बारा असे उपवास झाले तेव्हा मला साधारण साडेचार पावणे पाच वाजताच मनाने जाग यायची, तेही अलार्म न लावता, आणि उठल्या उठल्या एकदम फ्रेश वाटायचं. नाहीतर बरेचदा काय होतं की अलार्म वाजतो म्हणून आपण उठतो आणि शिस्त म्हणून किंवा नाईलाजानं म्हणून आपला दिनक्रम सुरू करतो. पण जेव्हा रात्री पोट रिकामं असतं तेव्हा दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर लगेच ट्यूब पेटते आणि आपला दिनक्रम फार उत्साहानं सुरू होतो. पाचवा फायदा, या उपवासात रात्री पाणी देखील प्यायचं नसतं. आयुर्वेदानुसार अतिरिक्त पाणी आणि तेही पावसाळ्याच्या दिवसात हे आमदोषाचं एक महत्त्वाचं कारण आहे. जसं अन्न पचवण्यासाठी ऊर्जा लागते तशीच पाणी पचवण्यासाठी देखील शरीराला ऊर्जा वापरावीच लागते. अनावश्यक पाणी देखील शरीरात वेगवेगळे विकार निर्माण करतं. शिवाय चातुर्मासात थंड हवा असते, ढगाळ वातावरण असतं, त्यामुळे रात्री देखील पाण्याची गरज वाटत नाही. यामुळे जिथे कुठे थोडीफार सूज आली आहे, जसं सांध्यांच्या ठिकाणी, शरीरावर बाहेर किंवा आतमध्ये जिथे जिथे इन्फ्लमेटरी प्रोसेस म्हणजे सूज येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे ती कमी होते. श्वसनाचे, त्वचेचे विकार आहेत ते बरे व्हायला आपोआप सुरुवात होते. सहावा फायदा म्हणजे शरीरातला अनावश्यक मेद किंवा चरबी कमी होते. अनेक दिवस डाएट करून तुमचं वजन वाढत असेल तर तुमची डाएटची, उपवासाची पद्धत किंवा पदार्थ चुकतायत. मी अठरा दिवस हे उपवास केले तेव्हा माझं दोन किलो वजन कमी झालं. अर्थात माझा उद्देश केवळ वजन कमी करणं हा नव्हता, पण जे जमा झालेलं फॅट असतं ते मात्र नक्की कमी होतं, ज्याला इंच लॉस म्हणतात तो मात्र नक्की होतो. अर्थात हे उपवास चालू असतानाही मी माझा रोजचा व्यायाम, सूर्यनमस्कार, प्राणायाम हे करतच होते. उपवासाच्या काळात प्राणायाम, ध्यान करताना मन लवकर एकाग्र होतं असा आणखी एक फरक मला जाणवला. जेव्हा पोट रिकामं असतं ना तेव्हा विचारांचा गोंधळ किंवा विचारांची गती कमी होते, त्यामुळे मन स्थिर व्हायला मदत होते, त्यामुळे हा अधिकचा फायदा मिळतो. सातवा फायदा म्हणजे वेळेची फार बचत होते. बराचसा वेळ आपल्याला काय खायचंय किंवा काय बनवायचंय याचा विचार करण्यात जात असतो, तो देखील वाचतो. आठवा महत्वाचा फायदा की उपवासानं मनोबल खूप वाढतं. जिभेवर नियंत्रण ठेवल्यामुळं मनाला योग्य दिशा मिळते आणि मनोनिग्रह वाढतो. ही एक प्रकारची tapasya म्हणजे तपश्चर्याच आहे. म्हणून जेव्हा उपवास मोठ्या काळासाठी केले जातात तेव्हा त्याला तप म्हणतात. एक दोन दिवस असतो तो उपवास, पण सलग केलं जातं ते तप. कुठल्याही तपानं शरीर मनाची अशुद्धी दूर होते. जसं अग्नीमुळे दोष किंवा हिणकसपणा दूर होतो तसा कुठल्याही तपामुळे शरीर मनाची शुद्धी व्हायला मदत होते.
असे या उपवासाचे लहान मोठे असंख्य फायदे मला जाणवले, इतके की पुढे देखील हा उपवास कंटिन्यू करावा असं वाटतंय. कारण एकदा का हा अनुभव घेतला की आपल्यातला फरक आपल्याला कळतो, त्याचे फायदे कळतात. अर्थात शरीराला या रुटीनची सवय व्हायला थोडा वेळ जातो, मात्र एकदा त्याचे फायदे कळले की हे रुटीन कंटिन्यू करावं असं अगदी मनापासून वाटतं. म्हणून हे उपवास तात्कालिक न राहता लाईफस्टाईलचा, आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनावा असा माझा प्रयत्न चालू आहे. एक लक्षात घ्या मंडळी की आरोग्य ही काही विकत आणायची गोष्ट नाही. असंख्य डॉक्टर्स आहेत, असंख्य औषधं आहेत आणि बऱ्याच उपचार पद्धती आहेत, तरी तो एक बाहेरचा सपोर्ट आहे. आजारी पडूच नये, आहे ते स्वास्थ्य आणखी उत्तम व्हावं यासाठी आपण स्वतः अविरत प्रयत्न करणं हा आरोग्याचा मूलमंत्र आहे आणि त्यासाठी कुठलाच शॉर्टकट नाही. म्हणून असे काही प्रयत्न वारंवार करत राहणं किंवा तो आपल्या सवयीचा भाग बनणं आवश्यक आहे. म्हणून समजून उमजून असा उपवास केला तर त्याचा नक्की फायदा होतो. आता यापुढे तुम्ही देखील चतुर्थी, एकादशी, नवरात्र असा कोणताही उपवास करताना मी सांगितलेल्या या tips वापरून पहा किंवा आठवड्यातून एकदा दोनदा तुम्हाला जमेल तेव्हा तरी असा उपवास करा. शक्य असेल तर पंधरा वीस दिवस सलग असा उपवास करा, तुम्हाला हा सोडावाच वाटणार नाही. तुम्ही त्याचे रिझल्ट्स घ्या, मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते आणि सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, कारण मी आणि माझी टीम चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर्स होण्याची वाट पाहतो आहोत. प्रत्येक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.